Shri Swami Samarth. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही जर जप केला तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होणार आणि कुठलंही संकट असेल तर ते दूर होणार. स्वामी समर्थ महाराज हे आपल्या कलियुगातील एक असे देवता आहेत की जे आपण जर त्यांना मनापासून साथ घातली, मनापासून हाक मारली तर ते आपल्या हाकेला धावून येत असतात. आपल्या लेकरांसाठी जसा आईचा जीव तळमळतो तसं स्वामींचाही आपल्या भक्तांसाठी जीव तळमळत असतो. ते आपण श्रद्धेने जर त्यांना पुकारलं, श्रद्धेने जर त्यांना हाक मारली ना तर स्वामी आपल्याला नक्की साथ घालत असतात. तर स्वामी समर्थ महाराजांचे अनेक मंत्र, अनेक स्तोत्र, अनेक पारायण, ग्रंथ, उपासना, उपाय, सेवा खूप काही आहे. प्रत्येक समस्येवरती त्यांचं प्रत्येक मंत्र हे सगळे काही आपल्याला चमत्कार दाखवतात. स्वामी समर्थ महाराजांचा कुठलाही मंत्र असो, कुठलंही पारायण असो, सेवा असो, उपासना असो, कुठल्याही ग्रंथाचं पारायण करणं असो, हे प्रत्येक समस्येवरती आपल्याला अद्भुत असे चमत्कार दाखवत असतात आणि त्याचे चमत्कार तुम्ही सुद्धा अनुभवलेले असतील. तर स्वामी समर्थ महाराजांचा हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतर जप करायचा आहे. या मंत्राचा जप जर तुम्ही श्रद्धेने केला तर तुमच्या आयुष्यातली कितीही संकट असू द्या, अडचणी असू द्या, दुःख असू द्या, त्रास असू द्या, यातना असू द्या, त्यातून तुम्ही मुक्त व्हाल. तुमच्या कितीही कठीणातल्या कठीण इच्छा असू द्या, लहान असो मोठी असो, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच नाही तर स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती राहील. भले तुमची काही इच्छा नाही, काही संकट नाही, पण महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी किंवा महाराजांची आपल्याकडून काहीतरी सेवा घडावी यासाठी तर तुम्ही या मंत्राचा जप करूच शकता. आता श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपण नामस्मरण करत असतो. तर आपल्याला जो मंत्र जप करायचा आहे तो मंत्र असा आहे, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरतीही पहा, स्क्रीनवरतीही मंत्र फ्लॅश होणार आहे. श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः. अगदी साधा सोपा मंत्र आहे पण खूप प्रभावी मंत्र आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, झोपण्यापूर्वी तुम्ही बेडवरती गेला त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही स्मरण करा किंवा महाराजांसमोर बसून तुम्ही हा मंत्र जप करू शकता. श्री स्वामी समर्थाय नमः. आता हा मंत्र किती वेळा जप करावा, तर तुम्ही हा मंत्र अकरा वेळा करा किंवा एकशे आठ वेळा करा, तुमच्या यथाशक्ती करा किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळा करा, पण मनापासून श्रद्धेने करा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी समर्थ महाराजांचा हा अत्यंत छोटासा, साधा, सोपा पण तितकाच प्रभावी मंत्र तुम्ही सुद्धा जप करा आणि अनुभूती नक्की घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.